नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी विषयातील लेखन विभागातील अतिशय महत्त्वाचा घटक बघणार आहोत, तो म्हणजे जाहिरात लेखन. बघा, जाहिरात करत असताना किती वेगवेगळ्या पद्धतीने ते करू शकता आणि त्याचं महत्त्व किती वेगळं आहे हा प्रश्न खरोखरच तुम्ही बघितल्यानंतर लक्षात येतं. आणि म्हणून त्याच्यासाठी जाहिरात लेखन जर तुम्ही चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे करायचा प्रयत्न केला तर आणि तरच तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात, हे लक्षात ठेवा. पण हे करत असताना नेमकं कोणत्या पद्धतीने जाहिरात केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त गुण कसे परीक्षेमध्ये मिळवता येतील हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून 8वी, 9वी आणि 10वीच्या मुलांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की 8वी 9वीमध्ये जर अशा प्रश्नांचा सराव जर चांगला झाला तर मला असं वाटतंय की 10वीमध्ये फारशी अडचण येत नाही. सो आपण बघूया जाहिरात लेखन. आता जाहिरात लेखन आणि त्याचे प्रकार हे तुम्हाला माहिती असणं जास्त गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे म्हणजे शब्दांवरून जाहिरात लेखन. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे जाहिरात देऊन त्यावरती कृती सोडवायला सांगितली जाते. तिसरा त्यातला महत्त्वाचा प्रकार आहे काही विषय देऊन तुम्हाला जाहिरात लेखन करायचे असते. आणि चौथा आहे ते म्हणजे की दिलेल्या जाहिरातीचे आकर्षक पद्धतीने काय करायचं आहे, पुनर्लेखन करायचं आहे. तर हा चौथा प्रकार थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे आणि योग्य पद्धतीने सराव केला तर मी नक्कीच सांगेन की तुम्ही चांगले मार्क्स मिळवू शकता. आता इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे की 50 ते 60 शब्दांमध्ये तुम्हाला जाहिरात लेखन व्यवस्थित पूर्ण करायचं आहे. सो चला तर आपण बघूया स्टेप बाय स्टेप जाहिरात लेखनचे प्रकार. आता जाहिरातीचे माध्यमे कोणते कोणते आहेत हे खरं तर आपल्याला माहिती असणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यामध्ये इंटरनेट, चित्रपटगृहे यांच्या माध्यमातून आपण बऱ्याच प्रकारे जाहिरात पाहत असतो. त्याच्यानंतर वृत्तपत्रे, मासिके याच्यामधून सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जाहिरात लेखन बघायला मिळते. पुढचा मुद्दा आहे आकाशवाणी, दूरदर्शन केंद्र, तर चौकामधील फलक किंवा गर्दीमधील काही ठिकाणे जिथे परिपत्रक वाटले जातात, तर अशी काही महत्त्वाचे ठिकाणं आहेत, साधारण 8, की ज्याच्या माध्यमातून तुम्ही जाहिरात लेखन करू शकता. आता एक लक्षात घ्या, जाहिरात लेखन हा फक्त परीक्षेपुरता मर्यादित हा विषय राहिलेला नाही आहे. तर तुम्हाला जर तुमच्या बिझनेसचं मार्केटिंग करायचं आहे, तुम्हाला तुमचा प्रोडक्ट लोकांपर्यंत पोचवायचा आहे, तर त्याच्यासाठी आज सोशल मीडिया, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही तो लोकांपर्यंत घर बसल्या पोचवू शकता. एवढी मोठी ताकद ह्या क्षेत्रामध्ये आहे. सो जाहिरात लेखन ही साधे सोपी गोष्ट नाही आहे, ते जर केली तर त्याचा डेफिनेटली फायदा होतो. आणि 5 मार्कांसाठी फक्त विचार करू नका, तर खूप काही याच्यातून तुम्ही करू शकता, हे मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. तर सविस्तर पद्धतीने आपण बघूया जाहिरात लेखन. आता कोणताही प्रश्न जर सोडवायचा म्हटलं तर त्याचे नियम त्याची कशी काळजी घ्यायची हे आपल्याला माहिती असणं जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून इथे मी तुम्हाला असं सांगेन की जाहिरात तयार करत असताना मथळा, उपमथळा योग्य प्रकारे तयार करणं, त्याच्यानंतर सुभाषणे, सुवचने, सुप्रसिद्ध कवितेतल्या किंवा गाण्यातल्या ओळी असतील, लोकांमध्ये लोकप्रिय असलेले जे काही शब्दप्रयोग आहेत इत्यादींचा वापर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करू शकता. त्याच्यानंतर की जाहिरात नेमके कमीत कमी शब्दात मांडणे जास्त गरजेचं असतं. की बऱ्याच वेळेस असं होतं की खूप निबंध लिहिल्यागत, पत्र लिहिल्यागत काही मुलं जाहिरात लेखन करतात, तर असं नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय मांडता आला पाहिजे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे की जाहिरातीची भाषा साधी, सोपी, सरळ असावी. फार कॉम्प्लिकेटेड लिहावं असं कुठेही अपेक्षित नाही आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला असं सांगेन, महत्त्वाची गोष्ट, हा चौथा मुद्दा आहे म्हणजे की जाहिरातीतील भाषा क्लिष्ट नसावी, किचकट, बुद्धीला ताण देणारी तर अजिबात नसावी, की जेणेकरून वाचकाला ती रटाळवाणी वाटेल. त्याच्यानंतर समाजातील प्रचलित संकेत, त्याच्यानंतर लोकभावना यांना कुठेही धक्का बसणार नाही याची काळजी घ्या. आपल्या जाहिरातीच्या माध्यमातून इतर कोणाला जर मानसिक धक्का किंवा आपण इतर कोणाच्या भावना दुखवायचा प्रयत्न केला तर ती चांगली गोष्ट नाही आहे, त्याच्यामुळे ते बॅड इम्प्रेशन पडू शकतं. सो काळजी घ्या की पेपरमधली जाहिरात असू द्या किंवा प्रॅक्टिकली तुम्ही काय एखादी पब्लिसिटी करत असू द्या, तर आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. आता सहावा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की काव्याचा आभास निर्माण करणारी लयबद्ध शब्दरचना जर तुम्हाला जाहिरातीत आणता आली तर तुमची जाहिरात आकर्षक बनते. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि बऱ्याच मुलांना म्हणून मी सांगत असतो की निबंध, त्याच्यानंतर म्हणी, वाक्प्रचार हे सगळं खूप महत्त्वाचं असतं की याचा फायदा कुठेतरी निबंधामध्ये होतो किंवा निबंधामध्ये ज्या प्रकारे म्हणी, वाक्प्रचार, सुविचारांची गरज असते तसेच इथंसुद्धा गरज असते, फक्त त्याच्यासाठी वाचन असणं जास्त गरजेचं आहे आणि म्हणून वाचनावरती थोडासा भर द्या. त्याच्यानंतर विनोदांची पखरण तुम्हाला थोडक्यामध्ये मोजक्या शब्दामध्ये टाकता आली, काही वाक्य तशी टाकता आली तरीसुद्धा तो आकर्षक चांगला विषय बनवू शकतो. आता जाहिरात लेखन करत असताना विशेष सूचना थोडंसं व्यवस्थित बघा की जाहिरात लेखनामध्ये चित्रे काढणे किंवा चित्रांसारखे सजावट करणे बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने जर बघितलं तर कुठेही अपेक्षित नाही. त्याच्यामुळे जे काही 6वी, 7वी, 8वी, 9वीची मुलं आहेत त्यांनीसुद्धा हे लक्षात ठेवायचं आहे की जाहिरात लेखन करत असताना की तुम्ही खूप चांगलं लिहू शकता, पण बरीच मुलं चांगलं चित्र ड्रॉइंग काढू शकत नाहीत. सो विनाकारण तिथे बॅड इम्प्रेशन पडतं. सो मला असं सांगायचं आहे की तुम्ही चित्र काढणं काढूच नका, कारण त्याची गरज नाही. त्याच्यामुळे तुमच्या मार्क्सवरती काहीही फरक पडत नाही, हे लक्षात ठेवायचं. मजकूर मांडणी हे मात्र साधे व्यवस्थित असावी. त्याच्यानंतर आपण शब्दांवरून जाहिरात लेखनचा पहिला प्रकार बघू. इथे तुम्हाला शब्द दिसत आहेत की कूल कूल, माफक दर, आईस्क्रीम पार्लर, थंडा थंडा, आस्वाद आणि दरपत्रक. तर तुम्ही या शब्दांच्या माध्यमातून खरं तर खूप चांगल्या प्रकारे जाहिरात तयार करू शकता. कशी करू शकता त्याचं उत्तर पण आपण थोडक्यामध्ये बघूया. आता बघा की प्रचंड होतोय उकाडा, आईस्क्रीम खा थंडा थंडा, अशी जर सुरुवात असेल तर बघा बघणाऱ्याला किती छान वाटेल किंवा ऐकताना पण कसं छान वाटतंय. आणि संपूर्ण तुम्ही जाहिरात स्क्रीनवरती बघत आहात, अशाच पद्धतीने तुम्ही इतर जाहिरातींचा सराव करा, तुम्हाला नक्कीच खूप चांगले मार्क्स मिळतील आणि एक आयडिया येऊन जाईल. त्याच्यानंतर जाहिरात लेखनमध्ये तुम्ही शब्दांच्या माध्यमातून सुद्धा जाहिरात लेखन करू शकता. प्रश्न आहे बघा परीक्षेमध्ये, हा प्रश्न खरं तर बोर्डाच्या विचारला होता, आईस्क्रीम पार्लरची जाहिरात करायचं आहे. आता मुद्दा तर काही फार तर दिलेलाच नाही, काही दोनच शब्द दिलेले आहेत, आईस्क्रीम आणि पार्लर. सो अशा वेळेस तुम्हाला जर स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे जर जाहिरात करता आली तर मला असं वाटतंय की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने जाहिरात करू शकता. एक लक्षात ठेवा, जाहिरात लेखन करत असताना तुमच्या दुकानाचं नाव असेल, कंपनीचं नाव असेल, तुम्ही काय ऑफर देणार आहात, तुमच्या दुकानाचे काही वैशिष्ट्य असतील त्या प्रोडक्टचे बद्दल, हे सगळं महत्त्वाचं आहे आणि तेच आलं पाहिजे. बाकीचं काय फापट पसारा नको आहे. आणि त्याच्यानंतर मग शेवटी संपर्क किंवा पत्ता, काही जण पत्ता लिहितील किंवा काही जण फक्त संपर्क क्रमांक लिहितील तरी चालेल, काही फरक नाही त्याने पडत नाही, पण दोन्हीपैकी कोणतं तरी असणं जास्त गरजेचं आहे. आता शब्दांवरून जाहिरात लेखन करत असताना पुढे इथे तुम्हाला अजून एक वेगळा थोडासा टॉपिक दिलेला आहे की सूर्यचुलीची जाहिरात करायची आहे. बऱ्याच जणांसाठी हा शब्द नवीन असेल किंवा टॉपिक थोडासा नवीन असेल तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, अगदी स्वस्तात अगदी स्वस्तात असं सुरुवातीच्या काही ओळ्या आहेत किंवा काही सेल्सचा इथे तुम्ही बघत असाल, खुशखबर खुशखबर किंवा त्वरा करा त्वरा करा, या पद्धतीने इथे तुम्हाला अगदी स्वस्तात अगदी स्वस्तात असं, कारण की तुम्हाला तो प्रोडक्ट विकायचा आहे, त्याच्यासाठी अगदी स्वस्तात थोडंसं लोकं पटकन बघतात, कारण लोकांना डिस्काउंटच हवा असतो. सो त्याच्यासाठी विषय समजून घेणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग इथे तुम्हाला तुम्ही जे काय सूर्यचूल बनवणार आहात म्हणजे विकणार आहात तर त्याचे काही वैशिष्ट्य तुम्हाला या पद्धतीनं तुम्हाला मांडता आली पाहिजेत, हे खूप जास्त आहे. ज्या पद्धतीनं स्क्रीनवरती दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही घरी सराव करू शकता. त्याच्यानंतर शब्दांवरून जाहिरात लेखनमध्ये हा सुद्धा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आता प्रवासी बॅग्स, त्याच्यानंतर मजबूत, सुंदर रंग आणि ग्राहक समाधान एवढंच इथं दिलेलं आहे. पण खाली उत्तराचा जो पार्ट आहे तो थोडासा व्यवस्थित समजून घ्या. तो मला इथे तुम्हाला खास करून सांगायचं आहे की ऑफर बघा 30% सूट दिली आहे.
जाहिरात करत असताना किंवा आपणही प्रॅक्टिकली एखाद्या दुकानात जात असताना पहिल्यांदा बोर्ड बघतो. तो बोर्ड जर आपल्याला आवडला म्हणजे की त्याच्यातला बाबा आपल्याला मेन गोष्ट असते की सूट किती आहे, डिस्काउंट किती आहे, आणि तोच इथे खूप महत्त्वाचा असतो. बरं, त्याच्याबरोबर प्रोडक्टची वैशिष्ट्य हे तुम्हाला प्रॉपर मांडता येणं जास्त गरजेचं आहे. सो याही गोष्टीचं तुम्ही प्रत्येकाने व्यवस्थित काळजी घ्या. त्याच्यानंतर अजून एक वेगळा प्रकार काही वर्षांपूर्वीपासून आलेला आहे, तो म्हणजे की जाहिरात देऊन त्यावरील कृती सोडवणे. आता जाहिरात तयार करणे शब्दांवरून असेल, मुद्द्यांवरून असेल, तर तयार करायचं म्हटलं की थोडंसं डोकं लावावं लागतं. पण तुम्ही ही जर हा प्रश्न आहे खरं तर ॲक्च्युली हा हे बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारलेला होता 10वीच्या मुलांसाठी, तर की जाहिरात वाचून त्याखालील दिलेली कृती सोडवा असा प्रश्न आहे. तुम्ही जाहिरात नीट वाचा, तुमच्या लक्षात येईल. अशाच पद्धतीने जाहिरात तुम्हीही करू शकता, पण इथे प्रश्न वेगळा आहे. तुम्हाला जाहिरात दिलेली आहे ऑलरेडी, तुम्हाला कृती सोडवायची आहे. तर ती कृती कशी असते ती थोडीशी आपण बघूया. तर इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे की ज्या पद्धतीने जाहिरातीमध्ये विचारलं आहे की नाटक आहे, त्याचा प्रकार कोणता, सुशांत शर्मा नाटकाशी संबंधित त्याची भूमिका कोणती आहे, हे प्रश्नामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला फक्त ते वाचून याचे उत्तरं ज्या पद्धतीने इथे बॉक्स मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित सविस्तरपणे जर उत्तरं लिहिता आली तर मला असं वाटतंय की 5 पैकी 5 मार्क्स मिळणारच, ते कुठेही कमी होऊ शकत नाहीत. फक्त त्यासाठी एक गोष्ट इथे मी सांगू इच्छितो, ते म्हणजे की तुमचं प्रेझेंटेशन पण इथे थोडंसं जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे तोच त्याच पद्धतीने विचारलेला की कृती सोडवा म्हणून. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला ज्या पद्धतीनं व्यायामशाळेचे व्यवस्थापक असतील किंवा कृती सोडवायचे इतर प्रश्न असतील, तर आता इथे एक प्रश्न मी तुम्हाला सांगू इच्छितो की व्यायामशाळेच्या ब्रीदवाक्याचा अर्थ हा एक प्रश्न विचारला. तर अशा वेळेस थोडासा ते प्रश्न किंवा तो सेंटेन्स प्रॉपर वाचणे जास्त गरजेचं आहे, कारण की इथे अर्थ विचारला आहे, आरोग्यम धनसंपदा याचा अर्थ विचारला आहे. आरोग्य म्हणजे आपलं शरीर आणि शरीर हे सर्वश्रेष्ठ आहे, धनसंपत्ती म्हणजे आपलं शरीरच आहे, हे तुम्हाला तिथे लिहिता येणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग बाकीचे प्रश्न तर अगदी साधेच आहेत, त्याचे उत्तरं तुम्ही बघू शकता, काहींचे मी इथं दिलेले आहेत ऑलरेडी. तर या पद्धतीने तुम्ही खूप छान कथालेखन केलं, सॉरी जाहिरात लेखन केलं तर तुमची जाहिरात ही अतिशय अट्रॅक्टिव्ह होईल, यामध्ये मात्र काही शंका नाही. त्याच्यानंतर पुढचं आहे मुद्द्यांवरून जाहिरात लेखन. मुद्द्यांवरून सुद्धा तुम्हाला जाहिरात बघू शकता. याही प्रकारचा प्रश्न तुम्ही फेस करू शकाल जर समजा चुकून आला तर. त्याच्यासाठी सराव असणं जास्त गरजेचं आहे. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. आणि त्याचं उत्तर लिहित असताना बघा की प्लास्टिक हटवा आणि पर्यावरण वाचवा ही जे काही स्लोगन तिथे दिलेले आहे तर ते तुम्हाला अशा वेगवेगळ्या स्लोगन्स थोड्याशा पाठ कराव्या लागतील. म्हणी, सुविचार, कवितेच्या ओळी ह्या इथेही कामाला येतात हे लक्षात ठेवायचं आहे. फक्त आपलं वाचन त्या पद्धतीचं पाहिजे. इथे तुम्हाला शब्दांची जुळवाजुळव आणि शब्दांची प्रॉपर मांडणी करता आली तर मला असं वाटतंय की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं हा जाहिरात लेखनचा विषय हाताळू शकता. मी तुम्हाला एवढंच म्हणेन की जाहिरात लेखनमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर तुम्हाला थोडंसं तुमचं चातुर्य वापरलं पाहिजे. सत्सक विवेक बुद्धीचा चांगला वापर करून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अट्रॅक्टिव्ह, समोरच्याला भाळेल, समोरचा तुमच्या जाहिरातीकडे अट्रॅक्ट होईल या पद्धतीने जाहिरात करू शकता. आणि नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या जवळच्या मित्रांना पाठवा. सबस्क्राईब चॅनल जर आत्तापर्यंत केला नसेल तर सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर अजून एक मला इथं गोष्ट सांगायची आहे की कथालेखन हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचे लिंक इथे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्याचबरोबर विरामचिन्हांचा वापरसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही प्रत्येक जाहिरात जर नीट बघितली असेल तर प्रत्येक जाहिरातीच्या वाक्यामध्ये कुठे ना कुठे वेगवेगळ्या प्रकारचे विरामचिन्ह वापरलेलं आहे, तर त्याचाही व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर सगळ्यांनी तेही व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि नक्कीच परीक्षेत चांगले मार्क्स मिळवा. Thank you.